बाई बाड्यावर या हा संवाद आठवला की पाठोपाठ आठवतो तो एक रांगडा अभिनेता. होय, अनेक भूमिका अजरामर करणारे अभिनेते निळू फुले आपल्या रंगाच्या आवाजाने आणि जबरदस्त अभिनयाने तब्बल चाळीस वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा पडद्यावरचा जबरदस्त खलनायक निळू फुले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीत जेव्हा पौराणिक व कौटुंबिक कथांचा काळ सुरू होता तेव्हा फुले यांनी खलनायकी रूपात सिनेमाला तडका लावला. एक गाव बारा भानगडी या सिनेमातून त्यांनी सिनेमासृष्टीत पदार्पण केले आणि त्यानंतर मागे वळून न पाहता दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी मायबाप प्रेक्षकांची सेवा केली. तेरा जुलै दोन हजार नऊ रोजी त्यांनी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. निळू फुले आज आपल्यात नाही, पण त्यांची कन्या त्यांचा अभिनयाचा वारसा पुढे नेत आहे. होय, निळू फुले यांची कन्या देखील अभिनय क्षेत्रात आहे. अनेक मालिकांमध्ये तुम्ही तिला पाहिले असेलच. निळू फुले यांच्या मुलीचे नाव गार्गी फुले असे आहे. तुला पाहते रे ही मालिका आठवत असेल तर त्यातली ईशाची आई सुद्धा तुम्हाला आठवत असेल. ही भूमिका गार्गी यांनी साकारली होती. गार्गी विवाहित आहेत. दोन हजार सात साली त्यांनी ओंकार थत्ते यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. दोघांना अनय नावाचा मुलगा देखील आहे. गार्गी फुले यांनी तुला पाहते रे या मालिकेशिवाय कट्टी बट्टी या मालिकेत काम केले होते. कट्टी बट्टी या मालिकेच्या वेळीच त्यांना तुला पाहते रे या मालिकेविषयी विचारण्यात आले होते, पण कट्टीबट्टीचे चित्रीकरण सुरू असल्याने त्यांनी तुला पाहते रे या मालिकेसाठी नकार दिला होता. पण या मालिकेचे निर्माते गार्गी यांच्यासाठी थांबले होते. निळू फुले यांच्यासारखीच त्यांची कन्या गार्गी फुले या देखील अभिनय क्षेत्रात आपले नाव उंचीवर नेत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना निळू फुले आणि त्यांच्या कन्याविषयी माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.